नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावरती खड्डे बुजवण्यास सुरुवात. खड्डे बुजवण्यासाठी पेवर ब्लॉकचा वापर, तर एकतर्फी वाहतुकीमुळे वाहतुकीस अडथळा. गणेशोत्सवापूर्वी खड्डे बुजवण्याची लगबग सुरू. कोणी रस्ता देतो का रस्ता? महाड दहिवाड आदिवासी वाडीवरील ग्रामस्थांचे आर्तहाक. केवळ मतांसाठी आदिवासी बांधवांचा वापर. आदिवासी वाड्या मूलभूत सुविधांपासून अद्यापही वंचित. वेळप्रसंगी केसरकरांना गावबंदी करू, गेळे ग्रामस्थ झाले आक्रमक. ही शेवटची लढाई, शासनाला निर्वाणीचा इशारा. आणि पावसामध्ये कोकणचं सौंदर्य दिसत आहे खुलून, फेसाळणारे धबधबे घेत आहेत लक्ष वेधून. तर चिपळूणचा सवतसडा धबधबा खुणावतोय सध्या पर्यटकांना. पाहूया सविस्तर वृत्त. गेली सतरा वर्ष रखडलेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आजही खड्डेमय आहे आणि पावसाळ्यामध्ये रस्त्याची चाळण झालेली पाहायला मिळते. अनेक लोकप्रतिनिधी यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची अनेक वेळा पाहणी केली, मात्र कोणालाच यश देखील आलेलं नाहीये. मागील दोन दिवसांपूर्वी राज्याचे सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सिंधुदुर्गमध्ये मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील रखडलेला भाग हा गणेशोत्सवापूर्वी पूर्ण करू अशी डेडलाईन दिलेली आहे आणि त्यानंतर आता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे बुजवण्याची सुरुवात करण्यात आलेली आहे. लोणेरे माणगाव परिसरामध्ये खड्ड्यांमध्ये चक्क पेवर ब्लॉकचा वापर सुरू असल्याचं आज दिसून येत आहे.
मी किरण गुरव, मनसे रस्ते स्थापना रायगड जिल्हा संघटक. गेल्या दोन आठवड्यापूर्वी आम्ही याच ठिकाणी आंदोलन घेतलं होतं या खड्डे भर या खड्डे भरण्यासंदर्भात. हे आंदोलन घेतल्यानंतर या लोकांनी पेवर ब्लॉक लावून देणार असे आश्वासन दिलं आणि पेवर ब्लॉकचं देखील काम जे एन पी टी रोडला चालू केलं. पण आता जे कोकणाकडे जाणारे लोक आहेत, शनिवार रविवारची जी ट्रॅफिक आहे त्या ट्रॅफिकला त्रास होत होतं. त्या त्रास कमी करण्यासाठी मनसेने स्वतः आता रस्त्यावर उडी घेतली. आमच्या कार्यकर्त्यांनी स्वतः या रस्त्याचा पाठपुरावा आज केला आणि हे रस्त्याचे खड्डे आज भरून घेतले. तुम्ही पाहू शकाल, हे खड्डे आज फक्त मनसेमुळे भरण्यात आले आणि कोकणकडे जाणाऱ्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून हा आज रस्ता तात्पुरती स्वरूपात रस्ते भरण्याचं काम आज मनसेने चालू केलंय.
दीपक केसरकर यांनी पन्नास एकर कोणतीही जागा दिलेली नाही. जिल्हा परिषदेची अशी कोणतीही जागा याआधी कधीही अस्तित्वात नव्हती किंवा आज आहे. ते वक्तव्य केवळ इमोशनल व खोटं आहे. सव्वीस जुलै रोजी ठरल्याप्रमाणे सर्वे क्रमांक एकोणीस व वीस मधील जागा ही ग्रामस्थांना वाटप केली जाईल, कारण त्या ठिकाणी आमच्या शेती, वाडे व घरे आहेत. ज्या जमिनी ते आरक्षित करू पाहतात त्यावर आमची वहिवाट, ऊस व शेती आहे.
पर्यटनासाठी लागणारी आवश्यक जागा गावानं राखीव ठेवलेली आहे. तेवीस हेक्टरवरती आरक्षण टाकायला कावळेशेत अखंड तेवीस हेक्टर पसरलेलं नाही, परंतु त्यांनाही एकत्र तेवीस हेक्टर जागा हवी आहे. मात्र आता आमच्या हक्काच्या जमिनी आम्हाला मिळायच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. त्यामुळे मंत्री केसरकर यांनी आता सहकार्य करावं, अन्यथा प्रसंगी त्यांना गावबंदीचा निर्णय देखील घ्यावा लागेल, असा इशारा ग्रामस्थ मनोहर बंड यांनी दिलेला आहे. गेळे येथील आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
की बहिणी म्हणून पैसा नसला तरी चालेल, पण परंतु आमची जमीन आम्हाला हक्काची आम्हाला मिळालीच पाहिजे.
परंतु आमची जमीन पाहिजे.
लाडक्या भाऊ भाऊ म्हणून आम्हाला पैसा नाही दिला तर चालेल, पण आमचा जमिनीचा जो घास आहे तो हिसकावून घ्यायचा नाही, हेच आमचं मागणी आहे.
जी जमीन मुळात आम्ही पंधरा वर्षापूर्वी वाटप केलेली आहे ती तुम्ही मागताय पर्यटनासाठी, कसं शक्य आहे सांगा? आणि आता कोणताही सर्वे न करता तुम्ही ज्या वेळेला हे लावलं वन खातं, तेव्हा दीपक भाई होते ना हो, मग दीपक भाईने का विरोध केला नाही? ज्याच्या घरा ज्या जमिनीत घर आहे ती तुम्ही वन खातं खाजगी वन लावू शकता का? जिथे वाडी विस्तारासाठी नंबर आहे, तुम्हाला जर वाडी विस्तार करायची तर त्याच्यात करा ना, आम्ही देऊ ना ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या संमतीने वाडी विस्तारासाठी किंवा इतर सुखसोयीसाठी आम्ही तो नंबर देऊ. चोपन्न नंबर आम्ही राखीव ठेवलेला आहे थोडासा, तो पण त्या वाडी विस्तारासाठी आहे. जिथे जिथे वाड्या आहेत तो नंबर नक्कीच आम्ही देऊ ना. पण तुम्ही एकोणीस आणि वीस प्रिसाइजली त्या तो जो नंबर मागताय त्याच्या मागची भूमिका तरी लोकांसमोर स्पष्ट झाली पाहिजे होती. किंवा तुम्हाला तसं वाटत होतं तुम्ही काल उपोषणाच्या वेळी बोलला पाहिजे होता. मागावून तुम्ही ज्यावेळी पत्रकार परिषद घेतात तेव्हा तुम्ही आमच्याबरोबर, आम्ही तुम्हाला एवढं सहकार्य केलं, आम्ही तुम्हाला कायम तुम्हाला निवडून आणून दिलं, मग तुम्ही आमच्याशी प्रामाणिक नको का राहायला? हा कुठेतरी अविश्वास या गावावर दाखवल्यासारखं होतंय. आता तुम्ही मोठं मन करा, अजूनही वेळ गेलेली नाही. बघा ते आम्ही जे निवेदन दिलं त्याच्यात तो शब्द सुद्धा आम्ही फिरवलाय आमच्या गावाला विनंती करून, पण जर तुम्ही आता नाही मदत केली तर तो आम्हाला निर्णय घ्यावा लागेल. शासनाचीच गरज नाही हो, आमदार खासदार सोडा, शासनाचीच गरज नाही असं आमचं मत आहे. आम्ही पुरेशी जमीन आहे, आम्ही इथे जसं पूर्वी राहत होतो आताही राहू ना.
जी आहे ती गावच्या हितासाठी आमच्या आहे. गेली पंचवीस वर्ष या जमिनीसाठी आमचे ग्रामस्थ लढा देत आहेत आणि त्या लढ्यासाठी दीप दीपक केसरकरांनी आम्हाला सुरुवातीला काही मदत केली असेल, परंतु जे कावळेशेत पॉईंटचे एकोणीस आणि वीस सर्वे नंबर आहेत, ही त्यांची जी मागणी आहे ही खोटी मागणी आहे आणि त्या मागणीला आम्ही कधीही गाव बळी पडणार नाही. ती कायमचीच आमची राहील आणि ती जशी शेतकऱ्यांना दिलेली आहे ती जमीन त्याच शेतकऱ्यांना मिळेल.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि किशोरी पेडणेकर यांनी पोलीस आयुक्तांची नवी मुंबई येथे भेट घेतली. उरण येथील तरुणीच्या हत्येवरती नाराजी व्यक्त केली. तसेच दानवे म्हणाले की लाडकी बहीण योजना जाहीर असताना बहिणींच्या हत्या होत आहेत. सरकारची सुरक्षा व्यवस्था अपुरी असल्याचं देखील स्पष्ट झालंय. त्यांनी आरोपींवरती कडक कारवाई करण्याची मागणी देखील यावेळेला केलेली आहे.
आयुक्तांनी तर तपास गतीनं करतो हे सांगितलेलं आहेच. मुद्दा असा आहे की या राज्यामध्ये लाडकी बहीण अशा गवगवा होत असताना आपल्या बहिणीवर अशा पद्धतीनं अत्याचार होतोय, ही एक सगळ्यात महत्त्वाची घटना आहे. म्हणजे एकीकडं लाडकी बहीण लाडकी बहीणचा मोठा गवगवा, पण आपल्या बहिणीच सुरक्षित नाही अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. असं असताना आम्ही संघटना म्हणून निश्चित पोलिसांच्या मागे तपास लवकर व्हावा, आरोपींना लवकर अटक करावा ही मागणी होईल. या प्रोसेस पोलीस कंप्लीटही करतील. परंतु आज राज्यामधील ज्या बहिणी आहेत, आपल्या महिला आहेत, यांच्यामध्ये जी असुरक्षिततेची भावना आहे त्याचं काय? कारण सरकार कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत सरकार जागरूक नाही हे स्पष्ट होत आहे. आम्ही त्या हेतून मान्य पोलीस आयुक्तांशी चर्चा केलेली आहे. पोलीस आयुक्त काय करणार? सरकार मजबूत असलं तर सगळ्या गोष्टी मजबूत होत असतात, परंतु आपल्या लाडकी बहीण फक्त पोस्टर पुरतं मर्यादित आहे आणि लाडक्या बहिणी रोज त्यांचा जीव घेतला जातो, अशा प्रकारची स्थिती आहे. आम्ही तर सगळ्यात आधी आरोपीला लवकरात लवकर अटक करावी ही सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची आहे. याला कोणतंही राजकीय स्वरूप आम्ही देऊ इच्छित नाही, पण ज्या मुलींची, ज्या आपल्या बहिणी त्यांची हत्या झाली, ती त्यांच्या कुटुंबावर ज्या वेदना होत्या त्या आम्ही आज बघून आलेलो आहे. आणि म्हणून जर ह्या वेदना थोड्या का होत नाही कमी का, त्या तर कमी होणारच नाही, पण करायची असेल तर सगळ्यात आधी आरोपींना अटक झाली पाहिजे.
महावितरणकडून सुरू असलेल्या अनागोंदी कारभाराविरोधात आज ठाकरे शिवसेनेकडून महावितरणच्या मुख्य कार्यालयावरती जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, सावंतवाडी तालुका प्रमुख रुपेश राऊळ, युवासेना प्रमुख मंदार शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी महावितरणचे अधीक्षक अभियंता यांना घेराव घालून गोंधळी कामाचा जाब विचारलाय. यावेळी सावंतवाडी मतदारसंघात महावितरणच्या कामाचा बोजवारा निघाला असून याला ठेकेदार कारणीभूत आहे. याबाबत सावंतवाडी मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार दीपक केसरकर जबाबदार असून त्यांनी याबाबत लक्ष देणं गरजेचं होतं, अशी टीका देखील बाबूराव धुरी यांनी यावेळेला केलेली आहे.
आज या ठिकाणी महावितरणचे अधीक्षक अभियंता श्री साळुंके यांना आम्ही घेराव घातला. खऱ्या अर्थानं हे काम सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातल्या आमदारांचं होतं, मात्र ते करू शकले नाहीत आणि तळागाळातल्या सर्वसामान्य वीज ग्राहकांना प्रचंड प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत आहे. त्याच्यामुळे आज संतापाने ह्या ठिकाणी सर्व पदाधिकारी येऊन त्यांना घेराव घातला आणि प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये जी काही अडचण आहे ती त्यांच्यासमोर मांडली. त्याच्यामध्ये असणारा प्रमुख मह महत्त्वाचा म्हणजे ठेकेदार योग्य पद्धतीनं काम करत नसल्यामुळे त्या ठिकाणी ज्युनियर इंजिनियर असतील, त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीचे कामगार असतील, त्या ठिकाणी लाईफ स्टाफ असेल, ह्यांना प्रचंड प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत आहे. आणि त्याचं योग्य असं नियोजन आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे की आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला सूचना केलेल्या होत्या की आजचं आंदोलन तुम्ही सौम्य पद्धतीनं घ्या, की हे पहिलं आंदोलन वीज वितरणाविरोधात स्थानिक आमदार काम करत नसल्यामुळे आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये जर येत्या आठ ते दहा दिवसामध्ये जर ह्या ठिकाणी आम्हाला रिझल्ट दिसले नाही तर प्रचंड उग्र आंदोलन ह्या कार्यालयावरती केलं जाईल. आणि साळुंके साहेबांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आपल्याला आम्ही जी मुदत देतोय ती काही दिवसासाठी देतोय. येणाऱ्या तीन महिन्याचा काळ असणार आहे तो सत्तेमधला आमचा असणार आहे, तुम्हाला कोणीही वाचू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर इथं राहायचं असेल तर आम्ही ज्या काही सूचना केल्या त्याची अंमलबजावणी आजच्या ह्या मिनिटापासून होणं गरजेचं आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात जवळपास आठशे शेतकऱ्यांचे शेती बंदूक परवाने सध्या वारस हक्काने प्रलंबित आहेत. त्यासाठी हे शेतकरी वारंवार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या खेपा देखील मारत असतात. परंतु याआधीच्या जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी आणि आत्ताचे जिल्हाधिकारी तावडे या दोघांनी शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडून जे धनदांडगे आहेत त्यातील एक तलाठी बीड येथील असून तो जिल्हाधिकारी यांच्या जवळच आहे, तर दुसरा ठाण्यात राहतो. तसेच अनेक उद्योजकांना परवाने देखील देण्यात आलेले आहेत. म्हणजे सामान्य लोकांना परवाने दिले जात नसून यात आर्थिक हितसंबंध आहेत असा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला आहे आणि याबाबत वैभव नाईक यांनी मुख्य सचिवांकडे तक्रार देखील दाखल केली आहे. पाहूयात या संदर्भात आमदार वैभव नाईक नेमकं काय म्हणालेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ आठशे शेतकरी शेती संरक्षण बंदुकीचे लायसन्स वारस हक्काने प्रलंबित आहेत आणि त्यासाठी हे शेतकरी वारंवार जिल्हाधिकारी कार्यालयाचे ठेके मारत असतात. परंतु या दोन जिल्हाधिकाऱ्यांनी या दोन वर्षातली आपल्याला माहिती दिली त्याप्रमाणे या आधीच्या जिल्हाधिकारी मंजुलक्ष्मी आणि आताचे तत्कालीन आताचे जिल्हाधिकारी या दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून जे धनदांडगे आहेत, खरं तर एक तलाठी जो होता जो जिल्हाधिकाऱ्यांच्या अत्यंत जवळचा होता त्याला लायसन दिले आणि ते राहतात बीडला, दुसरे एक ठाण्यात राहतात त्यांना लायसन दिलेले आहेत. अनेक जे उद्योजक चार पाच आहेत त्यांना लायसन दिलेले आहे. एका पोलीस अधिकाऱ्याच्या मुलग्याला लायसन जुन्या दिलेलं आहे आणि त्यामुळे सामान्य लोकांना लायसन न देता अशा लोकांना लायसन देत आहेत आणि या यामध्ये कुठले तरी आर्थिक हितसंबंध आहेत असा माझा आरोप आहे. त्या संदर्भात त्या आरोपाची चौकशी करण्याची मागणी मी मुख्य सचिवांकडे केलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी नाही केली तर मी माझी कायदेशीर लढाई चालू ठेवेन.
प्रशासन सिंधुदुर्ग जिल्ह्यात शून्य झालंय, कारण जिल्हाधिकाऱ्यांवरती वचक ठेवण्यासाठी पालकमंत्री फक्त डी पी डी सीच्या वेळी येत असतात. त्यामुळे या जिल्ह्यात अलबेल परिस्थिती नाही. या जिल्ह्यात तीन तीन मंत्री असून सुद्धा जिल्हाधिकारी किंवा महसूल कार्यालयात कोणाचाही वचक नाही. जिल्ह्यात पूरस्थिती तसंच हत्तीरोग रुग्ण मिळाले पण जिल्हाधिकारी कुठे गेले नाहीत. अशा जिल्हाधिकाऱ्यांना केवळ चुकीच्या गोष्टी करण्यासाठी काही मंत्र्यांनी आणलेलं आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी आरोप करण्यापेक्षा या जिल्हाधिकाऱ्यांची बदली करावी आणि या जिल्ह्याला न्याय द्यावा असं आमदार वैभव नाईक म्हणाले आहेत.
खरं तर या जिल्ह्यामध्ये प्रशासन नावाचं शून्य झालेलं आहे, कारण जिल्हाधिकाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी पालकमंत्री या जिल्ह्यामध्ये फक्त डीपीडीसीच्या मीटिंग आणि आर्थिक देवघेव जेव्हा असते लोकांना आणि पैसे वाटायचे असतात तेव्हा ते येतात, परंतु त्यामुळे या जिल्ह्यात सगळी आलबेल परिस्थिती नाही आहे. या जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री असून सुद्धा या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये किंवा महसूलच्या कार्यालयामध्ये किंवा इतर कार्यालयामध्ये कोणताही वचक नाही. आज पूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी कुठल्याही जागेवर गेले नाही, कुठलाही अहवाल, कुठले पैसे आणले नाही.
काल हत्ती रोगाचा विषय झाला, जिल्हाधिकारी त्या ठिकाणी गेले नाही आणि त्यामुळे आज मेडिकल कॉलेजला दंड झाला, जिल्हाधिकारी त्या ठिकाणी गेले नाही. आणि अशा जिल्हाधिकारी फक्त चुकीच्या गोष्टी करण्यासाठीच काही मंत्र्यांनी या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी आरोप करण्यापेक्षा पालकमंत्र्यांनी या जिल्हाधिकाऱ्यांची लवकरात लवकर बदली करावी आणि या जिल्ह्याला न्याय द्यावा अशी आपल्या मार्फत पालकमंत्र्यांकडे मागणी आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दहिवड आदिवासी वाडीतील ग्रामस्थांना गेली कित्येक वर्ष रस्ता नसल्याने असंख्य अडीअडचणीतून पायवाट काढीत खडतर मार्गातून वाट काढत उदरनिर्वाहासाठी जावे लागत आहे. मात्र नेहमीच आदिवासी व धनगर समाजाचा उपयोग हा मतांसाठीच केला जातो. मात्र प्रशासनाने व लोकप्रतिनिधींचे याकडे दुर्लक्ष असल्याने दुर्गम भागातील आदिवासी व धनगर वाड्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेल्या आहेत. या संदर्भात माझे कोकणचे महाडचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी घेतलेला एक स्पेशल ग्राउंड रिपोर्ट पाहूया. देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली, तरी आजही राज्यातील दुर्गम डोंगर भागातील आदिवासी वाड्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेल्या आहेत. अनेक वाड्यांना पक्के रस्ते नाहीत, तर अनेक वाड्यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा नसल्याचं विदारक चित्र सध्या समोर येत आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात दुर्गम भागात वसलेल्या आदिवासी वाड्यांची अशीच दयनीय अवस्था आज देखील पाहायला मिळते. एकीकडे विकासाच्या नावाखाली करोडो रुपये खर्च केल्याचे दाखले दाखवले जात असतानाच दुसरीकडे मात्र आदिवासी आणि धनगर वस्त्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. महाड तालुक्यातील दहिवाड आदिवासी वाडीला जाण्यासाठी पक्का रस्ता नसल्याने येथील आदिवासी बांधवांना पायपीट करावी लागत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.
आमची बरीचशी घरं आहेत, जवळजवळ पन्नास साठ कुटुंब आहे. पण ह्या रोस्ट रस्त्यामुळं आमची एवढी बेकार परिस्थिती आहे की हिशोबाच्या बाहेर. आज जर पाऊस लागला तर आम्हाला कामधंदा भेटत नाही, खाया पियाचं वांदं, कारण ह्या रस्त्यामुळं. एखादी बाईची डिलिव्हरी आली रात्रीच्या तर आम्हाला कुठं जाता येत नाही, कधी रस्त्याला डिलिव्हरी होते, कधी द- दगावतात. ही परिस्थिती मुलं आम्ही या कमजोरपणा आहे, तर आम्हाला हा रोड हवायलाच पाहिजे.
बऱ्याच आम्ही याला गे- गेलेलो होतो, खासदाराकडे गेलो होतो, आमदाराकडे गेलो होतो, तर काही दखल घेत नाही, काही नाही. नुसताच आमचा वापर करून घेत आहेत. इलेक्शन इलेक्शन आला त्या इलेक्शनापुरतं आम्हाला ते हो म्हणणार. बरं, त्या आशेने आम्हाला पुढचा आम्हाला मार्ग माहिती नाही म्हणून आम्ही जाणारच, बाबा हे देतो हे देतो म्हणून आम्ही जाणारच. आणि मग ते नंतर इलेक्शन झाल्यानंतर आम्हाला काहीच त्यांना दाद देत नाही. या आशावरून आमची ही परिस्थिती, या डोंगरामध्ये आम्ही असत असताना आमचा अधिकार नाही का? आम्हाला रस्ता हवा, आम्हाला पाणी हवा, आम्हाला घर हवा. मग हा- हे तुम्ही दखल का घेत नाही?
इकडे कच्चा पूर्ण रस्ता आहे. रस्त्यावरती दगड पण धड नाही राहिलेली. महिला पडतात आमच्या, प्रत्येक आठवड्याला महिला पडतात बैठकीला येताना. आता पायाने आम्हाला गाडीची काही सोय नाही. आणि इथून आमचं सव्वानेगाव पंधरा पंधरा मिनिटावरती आहे.
महाड, बिरवाडी, वारंगी या मार्गावरून दहिवाड गावापासून जवळपास एक ते दीड किलोमीटर अंतरावरती आदिवासी वाडी वसलेली आहे. सध्या या वाडीवर जाण्यासाठी कच्चा रस्ता असला तरी रस्त्यामध्ये डोंगरावरून येणारा पाण्याचा मोठा प्रवाह आहे. जोराचा पाऊस पडू लागल्यानंतर या आदिवासी लोकांचं येणं जाणं बंद होऊन जाते. शिवाय एखादी व्यक्ती आजारी पडल्यास त्यांना देखील झोळीमध्ये टाकून आणावे लागत आहे.
डिलिव्हरी झाली तरी आम्ही झोलणं करून बांधून घेऊन जातो. जर कोणाचा पाय सरकला तरी खाली आम्ही टाकून देतो. मग सर्व आम्ही उचलून तिला झोलण्यात परत करतो, जागा जाईपर्यंत.
गावामध्ये राशीनला गेलो होतो, त्यावर गावामध्ये तिथून तिथून आम्हाला वरती एक किलोमीटर चालत जायला लागतं. तर रस्ता नाही आम्हाला, काय नाही, असं पायी वाटेच घरी जासपर्यंत. मी लहानपासून मोठा झालो ते एवढा अजूनपर्यंत चालतच जातोय.
गेली अनेक वर्षे आदिवासी वाडीवरील ग्रामस्थ रस्त्यांची मागणी करत असून या मागणीकडे सर्वच पक्षाच्या राजकीय नेत्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असल्याचं दहिवाड येथील सामाजिक कार्यकर्ते बोलतायत.
दोन किलोमीटरचं अंतर आहे, तो त्यांना पायपीट करून यावं लागतं. ज्या वेळेस ते वरती बाजा सामान न्यायला वरती येतात तेव्हा त्यांना आपला जीव धोक्यात टाकून त्यांना यावं लागतं. आणि आज खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर आपला हा आता पंच्याहत्तर वर्ष आपण सुवर्ण आपला अमृत महोत्सव साजरा केला, परंतु आमचे आदिवासी बांधव तर किती वंचित आहेत हे आज पंच्याहत्तर वर्षाची हे कालावधी उठून गेला तरी सुद्धा त्यांना रोड नाही. तर शासनाला आमची विनंती आहे, आता तरी पंधरा ऑगस्ट येते, याच्या अगोदर जरी तुम्ही रोड जरी करून दिलात होणार होईल की ना होईल तर तुम्ही पहा, परंतु हा रोड आम्हाला झाला पाहिजे.
महत्त्वाचं म्हणजे दहिवड आदिवासी वाडीचा प्रलंबित रस्त्याचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी प्रशासनाला लक्ष देण्यासाठी वेळ मिळेल का, असा प्रश्न देखील सध्या उपस्थित झालेला आहे.
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षावरील शासनाकडनं पंच्याहत्तर महोत्सव म्हणून साजरा केला जातो, परंतु इथल्या आदिवासी वाड्यांच्या वादीतल्या ही जी लोक आहेत यांची जी दुरवस्था आहे जाण्या येण्याची, ही परिस्थिती आपण आता पाहतोय. आपण आता पाहतोय हा इथून आदिवासी वाडीला जायला हा रोड आहे, पायवाट आहे. त्या पायवाटाने जात असताना यांना पावसाळी <clears throat> एवढं खूप मोठं पा-, पाणी असलं तरी सुद्धा पायवाट काढून त्यांना दोन किलोमीटर चालत जावं लागतं. परंतु इथले शाळेतले विद्यार्थी आहेत, जर का पावसाळी पावसाळी पाणी नदीला आलं किंवा या विहिराला पाणी आलं तर या विहिरामधून लोकांना किंवा विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही. शाळेमधले विद्यार्थी वंचित दिसत आहेत हे मात्र अगदी खरं आहे. उदय सावंत, रायगड.
भारतीय जनता पक्षाच्या विकासवादी धोरणांवरती विश्वास ठेवून माझ्या नेतृत्वात आज अलिबाग तालुक्यातील टाळवागळे येथील कार्यकर्ते आणि नागरिकांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केलाय. यामध्ये प्रामुख्याने माजी सदस्य प्रतीक प्रकाश अरिळकर, शाखा प्रमुख शिंदे गट, माजी सरपंच यशवंत लोभी शेकाप, माजी सदस्य अशोक नाईक शेकाप, माजी सदस्य सिद्धेश हंबीर शिवसेना शिंदे गट, ज्येष्ठ कार्यकर्ते कमलाकर चव्हाण, शेकाप कार्यकर्ते सुरेंद्र शिंदे, महादेव मेंगाळ, मिलिंद हंबीर, सदानंद पाटील, नारायण पाटील, विलास आहिलकर, नारायण सावंत, वामन हंबीर, सुनील मेहत्रे, विमल नाईक, सुरेखा नाईक, अस्मिता नाईक, मंगल नाईक, अनिता नाईक, भागीताई नाईक यांचा प्रामुख्याने समावेश आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ सदस्य व कार्यकर्ते दिवाकर पाटील, महेंद्र पाटील, राजेश पाटील, अमित पाटील, अनिल ठाळे, मुजीब औसेकर आणि एकशे पन्नास ते दोनशे पन्नास नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
आज तुम्ही जे काय आमच्यासाठी आहात, आजपर्यंत मी माझ्या राजकारणात दहा वर्षात कोणतीही व्यक्ती अशी बघितली नाही की जे आमच्या आदिवासींसाठी पुढे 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 करेल ना. अरे तो आदिवासी आहे, तो काय करेल, अरे तो काय करणार आहे, हेच फक्त मी आजपर्यंत शब्द ऐकले. आणि त्या दोन दिवसात पण मी जेव्हा मी शेठसोबत चाललोय चाललोय म्हणजे मी एक पक्ष म्हणून नाही, एक छोटम शेठ नाव दिलीप शेठ भुईर या नावासाठी मी चाललोय. मा-, मी एकटा न जाता माझ्यासोबत जे आहेत त्यांना सुद्धा घेऊन चाललोय. माझा गाव असू दे, माझ्या घरातले असू दे, किंवा आणखीन काय बोलणारे लाख बोलून गेले, तो, तो काय करणार आहे रे, तो एकटा आहे. पण जो एकटा आहे ना त्यांनी आज जास्त नाही, मी खोटं बोलणारच नाही, भले ती शंभर असू दे, पण ती आज माझ्या सोबत आली आणि शेठ सो-, समोरासमोर आली. पाठवून बोलणारा मी नाही आहे, मी दुसऱ्या वॉर्डमध्ये शीट टाकून निवडून येणार आहे. भले तिथं थोडीशी कुठेतरी जसे शेठ बोलतायत की गळचेप होते माझ्या हातातून, माझं सुद्धा अशीच झाली आणि मला त्या वॉर्डमध्ये काम करता आलं नाही, मी आहे ते खरं. पण जी पन्नास वर्ष त्या गावाला गरज होती बोरवेल मारायची, तो कार्य मी केला. भले.
सन्माननीय सदस्य माझ्याबरोबर येताना मला फार आनंद होतो आहे, कारण मी समाज बांधिलकी म्हणून, समाजासाठी म्हणून काम करण्यासाठी आज जो माझ्यावरती यांनी विश्वास टाकला आहे हा शंभर टक्केचा पूर्ण करेन हा मला विश्वास आहे. आणि माझ्यावरती विश्वास टाकला याच्यामध्ये काहीही घाबरण्याची गरज नाही, मी प्रत्येक गोष्टीला आपल्याबरोबर उभा राहीन.
मुंबई उपनगरातील गोरेगाव पश्चिम आदर्शनगर ए वन बेकरी डोंगरी गोरेगाव पश्चिम मुंबई येथून सत्तावीस वर्षीय तरुण सिद्धेश सुभाष मौले हा अठरा जुलै दोन हजार चोवीस पासून घरात कोणालाही आणि काहीही न सांगता निघून गेलाय. याबाबतीत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असं की सिद्धेश सुभाष मौळे हा मूळचा माणगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील डोंगरोळी गावचा युवक मुंबईत हा आपल्या कुटुंबासहित गोरेगाव पश्चिम येथे राहत होता. अठरा जुलै रोजी तो मुंबईत गोरेगाव येथील राहत्या घरातून अचानक कोणालाही काही न सांगता निघून गेला. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेऊन मुंबई गोरेगाव पोलीस ठाणे येथे बेपत्ताच म्हणजे मिसिंग केस दाखल केलेली आहे. सदर युवक कोणालाही दिसल्यास त्यांनी मुंबई गोरेगाव पोलीस ठाणे तसंच बेपत्ता इसमाचे भाऊ नामदेव मोले यांचा संपर्क क्रमांक एकोणनव्वद शहात्तर पासष्ट बावीस त्रेचाळीस या नंबरवरती संपर्क साधावा असं आवाहन मुंबई गोरेगाव पोलीस व सिद्धेश मौले याच्या कुटुंबियांकडून सध्या करण्यात आलं आहे.
चौतीसव्या महाराष्ट्र राज्य ज्युनियर क्युरोगी व दहावी पुमसे चॅम्पियनशिप बीड दोन हजार चोवीस पंचवीस तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र व तायक्वांदो असोसिएशन बीड आयोजित राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेत रत्नागिरीच्या तीन कन्यांनी सुवर्ण भरारी घेत औरंगाबाद येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी आपलं नाव निश्चित केलं आहे. रत्नागिरी जिल्ह्याने या राज्यस्तरीय स्पर्धेत सांघिक द्वितीय क्रमांक मिळवला. बीड येथे नुकतंच ज्युनियर क्योरोगी आणि पुमसे चॅम्पियनशिपचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत रत्नागिरीच्या त्रिशा मयेकर, रिया मयेकर आणि तनुश्री नारकर या तीनही मुलींनी सुवर्णपदक मिळवलंय. या स्पर्धेत सार्थक चव्हाण आणि विधी गोरे यांना रौप्य पदक तर समर्थ सकपाळ आणि ओम अपराज यांना कांस्य पदक मिळालंय. बेचाळीस किलो वजनाखालील मुलींच्या स्पर्धेत रिया मयेकर हिला बेस्ट फायटर म्हणून गौरवण्यात देखील आलेलं आहे. सध्या कोकणात सर्वत्र पावसाची रिपरिप सुरू आहे. या पावसामुळे महामार्गावरून कोकणात प्रवास करताना कोकणचं सौंदर्य अधिकच खुलून दिसतंय. या प्रवासात दऱ्याखोऱ्यातून फेसाळणारे धबधबे नेहमीच लक्षवेधी असतात. अशाच प्रकारचा मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूण नजदीकचा सवतसडा धबधबा पर्यटकांना सध्या खुणावतोय. पावसाळ्यात कोकणात जाताना सह्याद्रीच्या डोंगरातून नागमोडी वळणाचा महामार्गावरील प्रवास म्हणजे एक पर्वणीच. हिरवाईने नटलेला हा सह्याद्रीचं रूप पावसामुळे अधिकच खऱ्या अर्थानं खुलून दिसतं. त्यामुळे पर्यटकांची पावलं ही कोकणाकडे आपसूक वळतात. मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करताना नजरेस पडतो तो काळ्याभोर सह्याद्रीच्या कडेकपारीतून उंचावरून फेसाळणारा पांढरा शुभ्र सवतसडा धबधबा. या धबधब्याचे विलोभनीय दृश्य पाहून महामार्गावरील प्रवास करणारा प्रवासी तिथे थांबतो आणि त्याचा मनमुराद आनंद देखील घेतो. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.